ले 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 ता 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 था था। ते उमेदवार बळकटी करण्यासाठी तर हे प्रयत्न करत नाही का कारण येत्या विधानसभेला भाजप आणि शिवसेना वेगळे लढले तर त्या त्या ठिकाणी तसा सूक्ष्म उमेदवार त्यांना असावा म्हणून हे प्रयत्न राज्यभर चालवत असतो ते बघा पक्षाचा विस्तार करणं आणि ती महत्वाकांक्षी असणं काही देत नाही पण आम्ही काय जबक हे लोक यांच्या घरी शिंदे साहेब यांच्या घरी गेले नसतील ना हे शिंदे साहेबांच्या घरी गेले ज्या आजच्या घडीला शिंदे साहेबांना ह्यांची खूप आवश्यकता असते यांना शिंदे साहेबांची माहितीची गरज आहे म्हणून हे आले त्यामुळं आमची महत्वाकांक्षा भाजपची इच्छा आहे अशा आकांक्षा पक्ष विस्तार चुकीचं गोष्ट आहे पण इथं परिस्थिती की तुमच्या दरवाजाला कुणी नाही आली तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची आत्ता आता एक्झिस्टन्स जो आहे जो संपत चालला ते वाचवण्यासाठी तुम्ही महायुतीत त्यामुळं त्यामुळंयुतीचा कुठला नेता तुमच्या दरवाजात नाही गेला तुम्ही आमच्याकडे आहे का तरी स्वागत आहे निवडणुकीत त्यावेळेचा निर्णय घेऊन काही सगळ्यात मोठी धोक्याची घंटा असते त्यामुळं राजकारण असं कधीही आपण मानू नये राजकीय विरोधक नाही राजकीय विरोधक काय कोणाच्या ना कोणाच्या रूपानं असतात आणि ते असायलाही पाहिजे एकतीस तारखेला एकतीस मे ला सिद्धाराम मेत्रे प्रवेश करणार आहेत एकनाथ शिंदे तुम्ही त्या प्रवेश समारंभाला उपस्थित राहणार आता बघा आता तुम्ही त्याला निमंत्रण देऊन उपयोग नाही आता आयोजक कोण आहेत त्यांचं निमंत्रण आता मी विचार करेन पण मी चोवीस तारखेपासून बाहेरगावी आहे अद्याप त्यांचं काय तसं आलं तर त्याचा विचार एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते मुख्य मंद्रेथ, मुख्य मंद्रेथ त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री राहिलेले त्यामुळे त्यांचा मला आहे आणि मी त्या दिवशी गावात नक्की त्यांच्या स्वागताला की मी अनेक अनेकराम पाटलांनी उल्लेख केला उल्लेखा त्यांच्यासोबत मी विरोधात आणि सचिन कल्याण माझ्या तालमीत तयार झालेले आहेत त्यामुळे त्यांच्यासोबत काम करताना कोणती अडचण येणार नाही असं ते केली सिद्धाराम ने तालमिक मी तयार कधी त्यांनी सांगा मला माझ्या मी असताना सांगा मी देवेंद्र फडणवीसांच्या तालमीत तयार झालो मला मी माझ्या पक्षाच्या तालमीत तयार झालो मी असल्या कोणाच्या तालमीत तयार झालो माझा नेता माझा सर्वस्व माझी पार्टी आणि माझा नेता बाकी कोणी खर काही दिवसांपूर्वी एक प्रसंग घेतला होता शंकर मित्रे जे आहेत त्यांनी एक विधान केलं होतं दोन नंबर त्यांच्या अवैधंद्याच्या संदर्भात शंकर मेत्रेने देखील प्रवेश करण्याची शक्यता कारण ते आज व्यासपीठावरती होते अशी लोक जे दोन नवर्ण अवैध धंद्यांना समर्थन करतात त्यांच्या विरोध तुम्ही लढले होता ती लोक जर मित्रपक्षामध्ये येणार असेल तर त्यांचा प्रवेश मित्रपक्षांमध्ये होऊ नये किंवा अशा लोकांना ज्यांना आपण विरोध करू त्यांचा होऊ नये यासाठी आपण कुठले प्रयत्न न करता केवळ त्यांचं स्वागत हे बघा मी आमदार करू जे जे अवैध धंदे सगळे के ते ते। बंद केले आणि आताही अवैध धंदे वाचवण्यासाठी जर त्या हेतूनही हे जर महायुती येत असते तर असे कुणीही महायुती तेव्हा जावं मी असा विचार नाही करणार अक्कलकोटचे जे अवैध धंदे यांचे बंद झाले होते हे सत्यता आले काय नाही आले का। काय धंद्यासाठी जर तडजोड करून येत असतील तर ते कदापि मान्य नाही होणार आणि ते चालूही केलं जाणार नाही बाकी आमची विचारभर जोडून घेतले आमच्या सोबत तर आम्ही स्वागत करू दादा कुठेतरी मित्र पक्षाच्या विरोधातल्या नेत्यांना प्रवेश दिला जातोय भाजपाच्या त्याच्यामुळे काही दुखायचं कारण नाही आमची माहिती बळकट व्हायला लागते हे बघा एखादा राजकारणात होत असतं कमी जास्त थोडस पण काय अडचण नाही शेवटी माहिती हे बघा आमचा विभाग काँग्रेस आहे पण काँग्रेस लागलं ह्याचा आनंद आहे ज्या काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाडाखाली हे वाढले काँग्रेस सोडून बाहेर पडत आहे आणि आमचं मूळ विरोध काँग्रेस आहे काँग्रेस सोडून जर बाहेर येत असेल तर आम्हाला अडचणी आम्ही स्वागत करतो खरं ज्या पद्धतीने पक्ष प्रवेश होईल शिंदेगडामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत म्हणजे आता भाजप आणि शिंदेगड हे कुठे कुठे वेगळे करण्याची शक्यता दिसते सगळ्यात प्रकाश काहीही होऊ शकतं त्याचं प्रडिक्शन कधीही कधीही कसंही कुठेही करता येत नाही त्या त्या वेळचा निर्णय त्या त्या वेळची परिस्थिती बघून तो निर्णय घेतला जातो आणि विशेषतः स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीचा आजपर्यंतचा ट्रॅडिशन असंच आहे स्थानिक नेत्यांना त्याचा अधिकार दिला जातो निवडणुकीच्या वेळी सगळे नेते म्हणून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ शकतो शिवसेना बघ आम्ही कधीच तर दुश्मन मानत नाही राजकारणात विरोधक असतात तो शत्रू नसतो आणि आता तर ते महायुतीत आले त्यामुळे मी स्वागत करतो आणि दोस्तीचा हात जर कोणी पुढं केलं तर मी दोस्ती सांभाळणार का माणूस आहे त्यामुळं मला कोणाशी अडचण नाही कोणाशी अलग जी नाही जो माणूस माझ्या पक्षाच्या विचारधारेशी संलग्न असलेल्या पक्षाशी येतो हिंदुत्वाचा राष्ट्रवादाचा पुरस्कार करून येत असतो

हुशार धूर्त राजकारणी राजकीय अस्तित्व दोन निवडणुका लढवले ते माझ्या विरोधात एकदा चाळीस हजारे पराभव पत्करले आणि पन्नास हजार पत्करला अक्कलकोट विधानसभेच्या इतिहासात एवढा मोठ्या मताने पराभव कधीच कोणाचा झाला मैत्रेंच्या एक लक्षात आलाय की काँग्रेसमध्ये राहून आपलं राजकीय भवितव्य काय होऊ शकत नाही काँग्रेस जनतेपासून खूप लांब गेले परत कधी सत्तेत येऊ शकत नाही आणि शेवटी राजकीय माणसाचा स्वार्थ असतो की कुठेतरी अस्तित्व ते काय पाहिजे आणि आपलं अस्तित्व ठिकाण्यासाठी ते शिवसेनेत गेले शिवसेनेची विचारधारा ही हिंदुत्ववादाची विचारधारा आहे आणि हिंदुत्ववादाची विचारधारा जर स्वीकारू आजपर्यंत जे लोक हिंदुत्वाला विरोध करायचे हिंदुत्वादाला विरोध करायचे ते स्वीकारून शिवसेनेला गेले असतील तर मी निश्चितांचं स्वागत करतो खरं तर तुमचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून मांडले जातात असं असताना ते तुमच्या पक्षात येत आहेत आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत जागा वाटपांमध्ये कुठेतरी काही वाद निर्माण होऊ शकतात कारण तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढले आहात त्याचप्रमाणे तुमचे कार्यकर्ते देखील त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात लढलेले असतात कशा पद्धतीने जागा वगैरे प्रश्न आला सोडवू शकतो स्थानिक स्वराज संस्थेचा जागा वाटपाचा विषय अजून तरी आला नाही आणि ह्याच्यापूर्वी जर ट्रॅडिशन परंपरा जर पाहिली तर स्थानिक स्वराज संस्थेच्या वेळी युतीचा अधिकार स्थानिक नेत्यांना दिला जातो आणि त्यावेळी पक्षाचा जे आमच्या नेतृत्वाचा आदेश येईल जिल्ह्यातील आमचे जे नेते मंडळ आहेत संघटनेचे जे प्रमुख लोक आहेत ह्या सगळ्यांशी चर्चा करून त्यावेळेस त्यांच्या पक्ष प्रवेशाचे कारण विचारत असता काँग्रेस त्यांनी कुठेही नाराज नाही उलट तालुक्याच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांवरती गुन्हे भाजपच्या नेत्यांकडून दाखल होत होते त्यामुळं आम्ही पक्षप्रवेश करतो अशा पद्धतीची एक प्रतिक्रिया त्यांनी दिली म्हणजे भाजपला मधून कुठेतरी त्यांच्यावरती एक एक गुन्हा त्यांनी दाखवा कि ज्या चुकीच्या पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्ते त्यांच्यावर हे स्वतःच म्हणून सांगतात कुठे गुन्हे आपलं एक गुन्हा कुठंतरी मला सगळं सांगा आता ठीक आहे बाकी त्यांचे काय काय बंद पडले कशामुळे बंद पडले तर ते कारण असू शकतं ते माहिती नाही कारण खोटे आपल्याकडे प्रशासन आहे आपल्या इथलं पोलीस राज्यातलं देशातलं चांगलं पोलीस सिस्टमपैकी आपलं एक पोलीस सिस्टम आहे आणि त्याच्या पलीकडे न्याय व्यवस्था आहे त्यामुळं स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी घेतलेला निर्णय हा कुठल्या तरी गोष्टीवर पांघर घालून किंवा ते दो दाखवून असं करू नये त्यांना स्वतःच अस्तित्व राखण्यासाठी काँग्रेसचं प्रतिमा आता देशात मलिन झाली नाही काँग्रेसपर्यंत पर्यंत तसं होऊ शकत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतला आता घेताना लोकांना काहीतरी सांगायला पाहिजे म्हणून सांगायला नाही